तळेखोलमधील क्रशर मालकांना अटी शर्ती घालून व्यवसाय करण्यास परवानगी देण्याचा निर्णय आज ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी घेतला. बैठकीला संबंधित क्रशर मालकही उपस्थित होते. क्रशरवरील कर्मचाऱ्यांनी कदंबा बस अडवल्यामुळे वाद निर्माण झाला होता. तो वाद पोलिसात गेल्यामुळे सोमवारी खास बैठक आयोजित करण्यात आली होती. सरपंच सुरेश सावंत यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायतीत बैठक झाली.
त्या परिसरात 4 ते 5 क्रशर आहेत. खासगी जागेतून काढलेल्या रस्त्यावर पाणी न मारल्यामुळे धूळ काजू बागायतीवर बसून उत्पन्न कमी येणे, डंपर चालकांकडून मनमानी केली जाणे, एकाच वेळी अनेक डंपर सोडून शाळकरी मुले आणि पादचारी यांचा जीव धोक्यात घालणे, NOC नसताना क्रशर चालविणे, जास्त क्षमतेच्या भूसुरुंग स्फोटामुळे घराच्या भिंतींना तडे जाणे अशा तक्रारी ग्रामस्थांनी मांडल्या. त्याबाबत संबंधित क्रशर मालकांनी बाजू मांडून आवश्यक त्या उपाययोजना करण्याची ग्वाही दिली. यावेळी काही युवकांनी लाँग टर्मसाठी दिलेल्या NOC आपल्याला मान्य नाहीत, त्यांचा कालावधी 11 महिन्यांचा करावा अशी मागणी करत पर्यावरण आणि निसर्ग क्रशरमुळे संपत असल्याने त्यावर कायमस्वरूपी बंदी घालण्याची मागणी केली. गावकऱ्यांनी क्रशर बंद करण्यास सांगितला तर आपण बंद करू असा मुद्दा मांडला. गटागटाने वाहने न अडवता आमचे चुकत असल्यास ग्रामपंचायतीला कळवा, त्यांनी आम्हाला बोलावून घ्यावे, आम्ही चर्चा करून मार्ग काढू असा मुद्दाही त्यांनी मांडला. अखेर अटी शर्ती घालून त्यांना पत्र देण्याचा आणि अटी न पाळल्यास कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला.
आजची ही ग्राम बैठक कशासाठी बोलवली होती? पहिल्यांदा जरा क्रशरच्या ह्याच्यामुळे ट्रान्सपोर्टमुळे बरेचसे प्रॉब्लेम झाले होते आणि त्या लोकांनी आमच्या लोकांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन देऊन कंप्लेंट केली होती, दादागिरी केली, दादागिरीची भाषा वापरली. त्यासाठी लोकांनी मला पंचायतमध्ये येऊन सांगितलं पब्लिकने की बाबा सगळ्या जे क्रशर 4 ते 5 चालतात त्या क्रशरवाल्यांना, ओनर लोकांना, मालक लोकांना आमच्या पंचायतीमध्ये बोलवा आणि आमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या आम्ही त्यांच्यासमोर व्यक्त करतो, त्याच्यासाठी आम्ही त्यांना आज बोलवलं होतं. आणि ही जी झाली तर त्यांच्यानी प्रत्येकाने आपापल्या म्हणण्याप्रमाणे आपण कसं धंदा करायचा, काय करायचं ते सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे, पण ते आमच्या पब्लिकना अजून मान्य झालेलं नाही. तरी आम्ही आता आमच्या परीने लोकांच्या जसे जसे मनात आहेत तशा आम्ही त्यांना अटी घालून त्यांना आम्ही आता आमचा पेपर देणार आहेत, म्हणजे लेटर देणार आहेत. ह्या पद्धतीने समजा रस्त्यावर दिवसातून 4 वेळा पाणी, रहदारीची संख्या बाबा जास्तीत जास्त 15 ते 16 ट्रक असे हे 50, 70, 70, 100 ट्रक एका दिवसात चालू असतात. त्याच्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी त्यांना गाव मीटिंग झाली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आता ते ठराव देणार आहेत त्यांना.
ग्रामसेवक अमित दळवी यांनी तक्रार अर्जाचे वाचन केले. यावेळी रामकृष्ण दळवी, समीर काळसेकर, सुजाता सावंत, विष्णू सावंत, शंकर नाईक, गोपाळ सावंत, किशोरी सावंत, सदानंद सावंत, सुलोचना सावंत, पार्वती गवस आदींसह शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामपंचायत कार्यालयात गावकऱ्यांनी गर्दी केली होती. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.